अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांची खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमच राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. अक्षय तृतीया 30 एप्रिलला. अक्षय तृतीया म्हणजे अखंड आपल्या घरात ज्या वस्तू आणणार आहे आपण, ज्या वस्तू खरेदी करणार आहे, जे आपण उपाय सेवा ते करणार आहे, ज्या काही चांगल्या गोष्टी करणार आहे त्या अखंड आपल्या घरामध्ये राहणार आहेत किंवा आपल्या हातून अखंड घडणार आहे. तर अक्षय तृतीया हा जो मुहूर्त आहे तो 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे आणि या अक्षय तृतीयाला आपण ज्या काय वस्तू खरेदी करणार त्याचा आपल्याला नक्की फायदा होतो आणि त्या वस्तू आपल्या घरामध्ये कायम राहतात, त्या कधी विकल्या जात नाहीत, मोडल्या जात नाहीत. अक्षय तृतीयाला बरेच जण काही काही वस्तू खरेदी करतात. कोणी सोनं खरेदी करतं, कोणी प्लॉट खरेदी करतं, कोणी गाडी खरेदी करतं, कोणी घर खरेदी करतं, असे बरेच जण खरेदी करतात. प्रत्येकजण ह्या सगळ्या वस्तू खरेदी करू शकतील एवढी प्रत्येकाची ऐपत नसते, पण सोनं तरी खरेदी करा असं म्हणतात, एक गुंज तरी. सोन्यापेक्षा महत्त्वाच्या सुद्धा काही गोष्टी मी आज तुम्हाला सांगणार आहे, त्या नक्की तुम्ही करा. ह्या केल्यामुळं तुमच्या घरामध्ये लक्ष्मी आकर्षित होईल, स्थिर राहील, वाढेल. उपाय नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा, त्यामुळे संपूर्ण माहिती मिळेल. जसा व्हिडिओ सांगितला आहे तसेच उपाय करत जा, त्या तरच तुम्हाला त्याचा फायदा होईल. व्हिडिओमध्ये उपाय सांगितलेले हेच तुम्ही 21 दिवस 43 दिवस करा, मग तुम्हाला त्याचा फरक जाणवेल. सगळ्यात पहिल्यांदा आपण अक्षय तृतीयाला प्रत्येकजण सोनं खरेदी करू शकत नाही, पण या दिवशी चांदीचा कासव, चांदीच्या गजलक्ष्मी जरी तुम्ही खरेदी केला तरी अतिशय चांगलं. गजलक्ष्मी चांदीची खरेदी करा किंवा कासव जो आहे तो चांदीचा खरेदी करा. तुम्ही देवघरामध्ये त्याची विधिवत पूजा करा. आणल्यानंतर स्वच्छ गार पाण्यानं धुवा, पंचामृतानं अभिषेक घाला, त्यानंतर स्वच्छ धुवून त्याची पूजा करा, त्याला हळदी कुंकू लावा. त्यानंतर श्री सुक्त, पुरुष सुक्त, श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप, महालक्ष्मी अष्टकम हे सगळं म्हणून तुम्ही देवघरात त्याची स्थापना करायची. त्यानंतर बघा, आत्ता मी एक अजून उपाय सांगणार आहे, तो तुम्हाला करायचा आहे. या दिवशी पिवळं किंवा लाल कापड घ्यायचं आहे. हे कापड तुम्ही कॉटनचं किंवा रेशमी घ्यायचं, पॉलिस्टर किंवा जे असतात ते घ्यायचं नाही. कॉटनचं घ्या किंवा रेशमी घ्या. रेशमी घेतला तर अतिशय चांगलं, पण प्रत्येकाला रेशमी कापड आणणं शक्य नसेल तर कॉटनचं आणायचं. पिवळा किंवा लाल कापड आणायचं, त्यामध्ये पिवळी मोहरी, 1 रुपयाचं कॉईन किंवा 5 रुपयाचं कॉईन, त्यानंतर अखंड हळकुंड, जे हळकुंड असतं हळद तयार करते ते हळकुंड, आणि एक कमळगड्ड्याची माळेचा मणी, कमळगड्ड्याचा मणी, हे सगळं त्या कापडमध्ये ठेवायचं.
उजव्या हातामध्ये घ्यायचं, 11 वेळा श्री महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं, एक वेळ श्री सूक्त म्हणायचं, एक वेळ विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं, एक माळ श्री स्वामी समर्थ जप करायचा आणि ह्याची पुरचुंडी बांधायची. आणि ही पुरचुंडी 30 तारखेला अक्षय तृतीया दिवशी संध्याकाळी हा उपाय करून महालक्ष्मीच्या समोर ठेवायची संपूर्ण रात्रभर. कारण 30 तारखेला लक्ष्मी जी आहे ती साक्षात ह्या पृथ्वी तलावर असते, त्यामुळं आपण जो उपाय करतो त्याचं एनर्जी ह्याच्यावरती लवकर उतरते आणि त्याचा उपाय आपल्याला फायदेशीर होतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी 1 तारखेला ही जी पुरचुंडी आहे ती घ्यायची. आपण महालक्ष्मीला, विष्णू भगवानना, कुलदैवत, कुलदेवी, तुमचे जे गुरु आहेत, स्वामी समर्थ असतील, दत्त महाराज, जे तुम्ही गुरु केले त्यांना मनापासून प्रार्थना करायची, विनंती करायची, हे मी जे पैशासाठी ही पुरचुंडी तयार केली आहे, ही लक्ष्मी माझ्या घरामध्ये स्थिर झाल्या, पैसा भरपूर आलेला आहे, पैसा स्थिर झालेला आहे, पैसा वाढलेला आहे, हे सगळं पॉझिटिव्ह बोलायचं. आणि त्यानंतर ही जी पुरचुंडी आहे म्हणजे जी पिवळी मोहरी, हळकुंड, 1 रुपयाचं कॉईन आणि कमळगड्याचा मणी, हे सगळ्याची पुरचुंडी जी आपण रात्रभर माता लक्ष्मीच्या समोर ठेवली ती पुरचुंडी दुसऱ्या दिवशी हे सगळं करून तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये जिथे पैसे ठेवता, जिथे दागिने ठेवता तिथे ठेवायची. आणि त्याला दररोज सकाळ संध्याकाळ ज्या वेळेला तुम्ही देवघरातली पूजा करता त्यावेळेला अगरबत्ती ओवाळायची, अगरबत्तीचा धूर द्यायचा. त्यामुळे जी माता लक्ष्मी आहे, भगवान विष्णू आहे, त्यांची शक्ती प्रज्वलित होते, म्हणजे एनर्जी तयार होते आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मीची वाढ होते, लक्ष्मी स्थिर राहते, लक्ष्मी येते. ह्या उपायाने तुमच्या घरामध्ये ज्या पैशाच्या अडचणी आहेत त्या नक्की दूर होतील. हा उपाय नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. तुम्हाला कोणाला पिवळी मोहरी, कमळगड्ड्याची माळ हे जे पाहिजे असेल ते तुम्हाला मी दिलेल्या लिंकमध्ये कमेंटमध्ये लिंक देते, त्या लिंकवरून तुम्ही नक्की मागवा. तुम्हाला खात्रीशीर आणि व्यवस्थित ओरिजिनल मोहरी कमळगड्ड्याचा मणी मिळेल. व्हिडिओ कसा वाटला जास्तीत जास्त कमेंट करा. जे कोणी नवीन असेल व्हिडिओ बघण्यासाठी त्यांनी नक्की माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.